लेकी बाळी हो, गावरान भेंड्याची आमटी करून दाखवते तुम्हाला. का भेंड्याला का भुरी असती म्हणून मी कापून घेते चाकून. ह्या बघा, ही अशी सोलून घेते, याचे दाणे काढून घेते. याच्यात काही काटे मोडत येत हाताला तर सलत येत हातामध्ये, म्हणून सोलून घेते. हा बघा अशी. हा बघा लेकी बाळी हो, असे दाणे काढी जा जा, सोलून घे जा. भेंड्या सोलून घेतल्यात. तवा तापायला टाकलाय, त्याच्यावर मिरच्या टाकीते, थोडंसं खोबरं टाकले. जपून टाकी जा जा, नाही तर चटकण्या बसत आता. धने टाकीते. आता धने मिरच्या एक मोरी भाजून घेते. मिरच्या, धने, खोबरं फुटाणे भाजून घेते. कांदा भाजलेला आहे. आता तेलाची धार टाकून परतून घेते. तेल टाकले, मग काळा जर मसाला येतो. आता भेंड्या सोलून घेतल्यात. आता हे दाणे भाजून घेते. असं जशी तेलाची धार टाकली वणी करीत जायची आणि दाणे भाजून घेत जायचे. आंबळ उंबळ काढून घेते. आता खोबरं, मिरची, धने, कांदा आता एवढं वाट कढई ठेवते तापायला. 2-3 वगळी तेल टाकले. काळ्या मसाल्यात तेल जास्त लागत. खोबरं लसूण चेचून घेतलेलं हे टाकीते. आता कढीपत्ता टाकीते, ते कांदा लसूण टाकीते, मावलीचा काळा मसाला टाकीते, लाल मिरची टाकीते. आता पाट्यावरलं वाटीलंय म्या. आता सगळं मिक्स करून आता हे तळू तळू घेते. हा बघा, आता चांगलं परतलं का मग चांगली तरी येते. आता का लेकी बाई हो, कडाला मीठ टाकीते, मग चव लय भारी येते. आणि हा उकळी आली याला, अशी उकळी येऊन देत जा. आता 5-10 मिनिटात आमटी झाली आपली भेंड्याची, गावरान भेंड्याची. अशीच करून खात जा, काय टाइम नाही लागत तिला.